आज कर्जत मतदारसंघाची ही राष्ट्रपतीची निवडणूक ही खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने निकरीने झुंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला आहे. आणि आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.